रक्तदाब वाढला की काय होते? तर ऐका, रक्तदाब वाढणे ही एक गंभीर समस्या आहे आणि रक्तदाब जेव्हा 90/140 किंवा त्याच्यापेक्षाही जास्त होतो तेव्हा रक्तवाहिन्यांमधील रक्तप्रवाह त्याच्यावरती दबाव येतो आणि त्यामुळे हृदयाशी संबंधित अनेक आजार, हृदयाचा झटका किंवा पक्षाघात होण्याची शक्यताही दाट असते. चुकीची जीवनशैली आणि सवयी या उच्च रक्तदाबाची प्रमुख कारणे आहेत. याशिवाय अनुवंशिकता आणि वय हे सुद्धा प्रमुख कारण. शरीरातील रक्तदाब वाढल्यामुळे पेशी कमकुवत होतात आणि धमनी विकाराचे रूप धारण करतात आणि ॲन्युरिझममध्ये तर रक्तवाहिन्यांना सूजसुद्धा येते. ही परिस्थिती खूप गंभीर आणि धोकादायक असू शकते, त्यामुळे यातून सुटका मिळवणं खूप महत्त्वाचं आहे. आणि पेशींवरती दबाव येतो, पेशी घट्ट आणि कडकसुद्धा होतात. रक्तप्रवाह वाढला की शरीराच्या आवश्यकतेप्रमाणे रक्तप्रवाह हा होत नाही आणि त्यामुळे हृदयावरती ताण येतो आणि हृदयाचा झटका येण्याची शक्यताही वाढते. जेव्हा आपल्या शरीरातील रक्तदाब हा नियंत्रणाच्या बाहेर जातो तेव्हा विचार करण्याच्या क्षमतेवरती तसेच नवीन काही शिकण्याच्या क्षमतेवरती त्याचा परिणाम होतो आणि त्यामुळे तुम्हाला स्मरणशक्तीशी संबंधित समस्या उद्भवू शकतात.